करूया. गीत संगीत रोषणाईने उत्साह वाढवूया.
पण भवतालाचं भान ठेवून. प्रखर प्रकाश झोतामुळे कुणाची दृष्टी कायमची जाऊ शकते, तर प्रमाणाबाहेरच्या मोठ्या आवाजानं कुणाला बहिरेपण येऊ शकतं.
आवाजाचा दंडनाट आणि प्रकाशाचा लखलखाट प्रमाणातच असू द्या. नियमांचं पालन करूया. उत्सवाचा आनंद सर्वांनाच देऊया.
श्रोते हो, एक निवेदन ऐका. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी आपल्याला आवाहन केलं होतं. आपल्या हक्काचं महत्त्व नेहमीच सांगितलं जातं. आता वेळ आहे कर्तव्यांना उजाळा देण्याची. चला आपणही आपली कर्तव्य मनामध्ये ठासू आणि त्यांचं पालन करूया. पाणी वाचवणं हा आपल्या सवयीचा भाग करूया. कमीत कमी कॅश अर्थात रोख रकमेचा व्यवहारात वापर करूया. एक वापरला जाणाऱ्या प्लास्टिकचा वापर पूर्णपणे थांबवूया. नद्यांमध्ये कचरा अजिबात टाकू नका. आपले समुद्र किनारेही स्वच्छ ठेवूया. ह्या कर्तव्याचे पालन काटेकोरपणे करूया. निवेदन संपलं.
आता ऐकूया प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणी पुणे. विजयालक्ष्मी साळवी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांचं लोकार्पण. देशातल्या सर्वात लांब पल्ल्याच्या नागपूर पुणे वंदे भारत गाडीचाही समावेश. देशातल्या तीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना आज केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते पीक विम्याचे दावे वितरित होणार. सायबर गुन्हेगारीच्या प्रतिबंधासाठी सर्वोत्तम तंत्रज्ञान महाराष्ट्राकडे असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. इगतपुरी इथं बेकायदा कॉल सेंटर सीबीआयकडून उद्ध्वस्त, पाच जणांना अटक. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस आणि बंगळुरू ते बेळगाव आणि अमृतसर ते कटरा माता वैष्णोदेवी या गाड्यांचं दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन केलं. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या समारंभाला नागपूर रेल्वे स्थानकावर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधला. विदर्भातून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त आहे, परंतु सध्या प्रवाशांना महागडी तिकीटं खरेदी करावी लागतात आणि खाजगी वाहनांनी प्रवास करावा लागतो. शिवाय अशा प्रवासाला जास्त वेळ लागतो. या बाबी लक्षात घेऊन ही रेल्वे सुरू केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही देशातली सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत एक्सप्रेस असून या रेल्वे गाडीमुळे नागपूर ते पुणे हे अंतर साधारण बारा तासात पूर्ण करता येणार आहे. या गाडीला दहा थांबे देण्यात आले आहेत. सध्या अहिल्यानगरहून रेल्वे दौंडला जाऊन नंतर पुण्याला जाते, पण नगर ते पुणे असा रेल्वे मार्ग तयार झाला तर वेळेची बचत होईल, तसंच अंतर देखील कमी होईल. यासाठी मध्य रेल्वेच्या प्रमुखांशी सकारात्मक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
रेल्वेच्या अथॉरिटीशी मी चर्चा केली आहे. आता नगरवरनं ट्रेन दौंडला जाते, दौंडवरनं पुण्याला जाते. एक प्रकारे शंभर सव्वाशे किलोमीटर डी रुटींग केलं जातं आणि म्हणून मी त्यांना असं सुचवलंय की नगरवरनं जर थेट पुण्यापर्यंत आपण लाईन केली तर त्यातनं आपले मोठ्या प्रमाणात वेळही वाचेल आणि डिस्टन्सही कमी होईल. आणि त्या संदर्भात पुढच्या काळामध्ये रेल्वे मिनिस्ट्रीशी चर्चा पर्यंत नवीन एक्सप्रेसवे करतोय, त्याच्याच राईट ऑफ वे मध्ये जर ही रेल्वे करता आली तर नागपूर पुणे डिस्टन्स रेल्वेचं शंभर किलोमीटरपेक्षा आपल्याला कमी करता येईल. त्यामुळे त्याही संदर्भात आज सकारात्मक चर्चा झाली आहे.
या एक्सप्रेसचं शेगाव इथं केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या गाडीचं स्वागत करताना मंत्री म्हणाले,
शेगाव एक मोठं तीर्थक्षेत्र म्हणून सुद्धा आणि विदर्भाची पंढरी म्हणून सुद्धा आपल्या शेगावची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आहे आणि म्हणून खूप दूरवरून भक्तजन या ठिकाणी येत असतात. आणि आज निश्चितच वंदे भारतचा स्टॉप आपल्या या शेगावला मिळाल्यामुळं या ठिकाणी येणारे प्रवासी असतील, संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येणारा भक्तवर्ग असेल, यांच्यासाठी निश्चितच ही एक आनंदाचा.
या गाडीचं स्वागत केलं आहे. ही एक प्रातिनिधिक
मी गजानन महाराजांचा भक्त आहे आणि हे वंदे भारत जी ट्रेन सुरू झाली त्यामुळे वेळेची फार बचत होईल आहे. नागपूरवरनं येणाऱ्या प्रवाशांना, भाविक भक्तांना संतनगरीत येण्याकरिता त्यांचा बराच वेळ वाचेल आणि त्यांना दर्शन घे घेऊन लवकरात लवकर आपल्या गावी नागपूरला परत जाता येईल परत. त्यामुळे केंद्र सरकारनं जी ही गाडी सुरू केली नागपूर पुणे वंदे भारत आणि जो शेगाव या संतनगरीला थांबा दिला त्याबद्दल मी केंद्र सरकारचे खूप खूप आभार मानतो.
या रेल्वेचं अहिल्यानगर रेल्वे स्थानकात काल जल्लोषात स्वागत करण्यात आलं. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, खासदार निलेश लंके आणि रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आज राजस्थानातल्या झुंझुनू इथं एका कार्यक्रमात तीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या पीक विमा दाव्याचं वाटप करणार आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेतल्या गेल्या वर्षीच्या खरीप आणि रबी हंगामातल्या दाव्यांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. पीएम किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर प्रथमच एका कार्यक्रमातून नुकसान भरपाईचं वाटप होणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना खरीपातल्या नुकसान भरपाईपोटी आठशे नऊ कोटी तर रबीसाठी एकशे बारा कोटी असे एकंदर नऊशे एकवीस कोटी रुपये मिळणार आहेत.
सोशल मीडियाद्वारे होणाऱ्या जातीय दंगलींच्या घटनांना आळा घालण्यासाठी राज्यात जगातली सर्वोत्तम यंत्रणा आणि तंत्रज्ञान उपलब्ध आहे. अशा व्यक्तींचा शोध घेण्यात आणि त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात गरुड दृष्टी ही साधनं महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल नागपूरमध्ये म्हणाले. नागपूर पोलीस विभागाच्या वतीनं आयोजित गरुड दृष्टी सोशल मीडिया मॉनिटरिंग आणि सायबर इंटेलिजन्स प्रकल्पाच्या सादरीकरणात ते बोलत होते. आर्थिक फसवणुकीला बळी पडलेल्यांचे सुमारे दहा कोटी रुपये यावेळी मुख्यमंत्र्यांनी पीडितांना सुपूर्द केले. आर्थिक फसवणुकीला बळी पडल्याचं लक्षात आल्यानंतर नागरिकांनी लवकरात लवकर एक नऊ तीन शून्य आणि एक नऊ चार पाच या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन फडणवीस यांनी केलं. राजा राममोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठान या कोलकाता इथल्या संस्थेकडून समान निधी योजनेअंतर्गत राज्यातल्या साठ कारागृह ग्रंथालयांसाठी प्रत्येकी एक बुककेस आणि एक बुक रॅक देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कारागृहात वाचनाची संधी उपलब्ध होऊन त्यांच्यामध्ये वाचनाची आवड वाढावी आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा या विचारातून ग्रंथालय संचालनालयाच्या सहकार्यानं ही भेट कारागृहांना देण्यात येणार आहे. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. बौद्धिक अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यांसाठी दिशा अभियान राबवण्यात आलं असून एक नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम राज्यातल्या चारशे त्रेपन्न विशेष शाळांमध्ये लागू झाला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बौद्धिकरित्या अक्षम असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचा अभ्यासक्रम राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. राज्यातल्या सर्व शासकीय अनुदानित आणि विना अनुदानित विशेष ओळखपत्र शाळांमध्ये हा अभ्यासक्रम राबवण्यात येतो. दिशा अभियानाअंतर्गत सुमारे अडीच हजार शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. या अभियानाचा थेट लाभ अठरा हजारांहून अधिक विद्यार्थ्यांना मिळाला आहे. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत राज्यभरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. या अभियानाअंतर्गत पनवेल महानगरपालिकेनं काल तिरंगा सायकल फेरीचं आयोजन केलं होतं. यात तीनशेपेक्षा जास्त सायकलस्वारांनी भाग घेतला. नांदेड महापालिकेच्या वतीनं देखील काल तिरंगा फेरी काढण्यात आली. महापालिका आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या फेरीला सुरुवात झाली. केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयनं नाशिकमध्ये इगतपुरी इथं सुरू असलेलं बेकायदा कॉल सेंटर काल उद्ध्वस्त केलं. या प्रकरणी सीबीआयनं मुंबईतल्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यातल्या पाच जणांना अटक केली आहे. बँक कर्मचाऱ्यांसह काही अज्ञात व्यक्तींवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी लॅपटॉप, मोबाईल फोन आणि अन्य डिजिटल सामग्री ताब्यात घेतली आहे. याशिवाय या ठिकाणी सुमारे एक कोटी वीस लाख रुपयांची रोकड, पाचशे ग्रॅम सोनं आणि सात गाड्या जप्त केल्या. घटनास्थळी जवळपास पाच लाखांपर्यंतचे क्रिप्टोकरन्सीचे व्यवहार आणि दोन हजारांपर्यंत कॅनेडियन डॉलर्सचे गिफ्ट व्हाउचर आढळले.
पालघर जिल्ह्यातल्या जव्हार इथं नव्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालय भवनाचं लोकार्पण काल करण्यात आलं. आदिवासी बहुल जव्हार तालुक्यातल्या नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी आता लांब प्रवास करावा लागणार नाही, असा विश्वास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी या न्यायालयाच्या लोकार्पण समयी व्यक्त केला. बुलढाणा जिल्ह्यात जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणावर लंपी या त्वचा आजाराचा प्रादुर्भाव झाल्यामुळे जिल्ह्यात मनाई आदेश लागू करण्यात आला आहे. देऊळगाव, मलकापूर, सिंदखेड राजा, खामगाव, चिखली या तालुक्यातली गावं नियंत्रित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आली आहे. या भागात गुरांचे बाजार, जत्रा, वाहतूक यांच्यावर निर्बंध घालण्यात आले असून स्वच्छता, फवारणी, लस देण्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जारी केले आहेत. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्षपदाची सूत्र पुन्हा एकदा मंगेश मसके यांच्याकडे तीन वर्षांसाठी सोपवण्यात आली आहेत. कोमसापच्या जिल्हा कार्यकारिणीच्या काल कुडाळमध्ये झालेल्या सभेत हा निर्णय घेण्यात आला. जिल्हा प्रतिनिधी म्हणून रुजारियो पिंटो, कोषाध्यक्षपदी अनंत वैद्य तर कार्यवाहपदी ॲडव्होकेट संतोष सावंत यांची निवड करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथं तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. नाशिकसह विविध स्थानकातून दोनशे सत्तर जादा एस टी बस गाड्या सोडण्यात आल्या आहेत. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेनं भाविकांसाठी विविध मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तसंच पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांचं लोकार्पण. देशातल्या सर्वात लांब पल्ल्याच्या नागपूर पुणे वंदे भारत गाडीचाही समावेश. देशातल्या तीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना आज केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते पीक विम्याचे दावे वितरित होणार. सायबर गुन्हेगारीच्या प्रतिबंधासाठी सर्वोत्तम तंत्रज्ञान महाराष्ट्राकडे असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि इगतपुरी इथं बेकायदा कॉल सेंटर सीबीआयकडून उद्ध्वस्त, पाच जणांना अटक. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
वनिता मंडळ या कार्यक्रमात येत्या.